नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, हा जो व्हिडिओ असणार आहे या व्हिडिओमध्ये आपण इतिहास आणि राज्यशास्त्र इयत्ता 9वीचं जे काही पुस्तक आहे त्या पुस्तकामधनं आपण जो काही पहिला पाठ आहे त्या पाठाला सुरुवात करणार आहोत. या पाठाचं नाव आहे बघा इतिहासाची साधने. आपण काय करणार आहोत, TET point of view आपल्याला त्या ठिकाणी अभ्यास करायचा आहे, त्याच्यामुळे आपण सगळं वाचत बसणार नाहीये. तर जे काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत तेवढेच फक्त आपण ते या ठिकाणी बघणार आहोत. आता या ठिकाणी पहिलं तुम्ही बघू शकतात लिखित साधनं, इतिहासाची लिखित साधनं. तर तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे की लिखित साधनांमध्ये कुठल्या कुठल्या साधनांचा समावेश होतो. जसं तुम्ही या ठिकाणी बघू शकता वृत्तपत्रे, नियतकालिके, रोजनिशी, ग्रंथ, पत्रव्यवहार, अभिलेखागारातील कागदपत्रे, सरकारी गॅजेट, टपाल तिकिटे आणि कोशवाङ्मय हे जे काही आहे या सगळ्यांचा समावेश हा लिखित साधनांमध्ये होत असतो. त्याच्यानंतर हे महत्त्वाचं आहे बघा, अभिलेखागार म्हणजे काय. बघा, ऐतिहासिक दस्तऐवज ज्या ठिकाणी जतन केले जातात त्या ठिकाणाला आपण अभिलेखागार असं म्हणत असतो. आणि हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की भारताचं राष्ट्रीय अभिलेखागार हे कोठे आहे, तर भारताचं राष्ट्रीय अभिलेखागार हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे आणि हे अभिलेखागार आशिया खंडातील सर्वात मोठं अभिलेखागार आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, याच्यावरती तुम्हाला TET ला प्रश्न विचारला गेलेला आहे PTI वरती. बघा, 1953 नंतर भारतातील बहुसंख्य वृत्तपत्रांसाठी सर्व महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयांवरील लेख यांसाठी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया हा महत्त्वाचा स्रोत आहे. म्हणजे जे काही PTI आहे, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया, याचं काम काय आहे, तर भारतातील जी काही बहुसंख्य वृत्तपत्र आहे या वृत्तपत्रांना वृत्तलेख, छायाचित्रे, आर्थिक वैज्ञानिक विषयांवरील लेख पुरवण्याचं काम PTIचं आहे. PTIने बघा ऑनलाईन सेवा सुरू केली आहे आणि 1990च्या दशकामध्ये PTIने टेलिप्रिंटर्सऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली. तर तुम्हाला विचारू शकतात की 1990च्या दशकात कोणी टेलिप्रिंटर्सऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली, असं तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर आता बघूया पुढचं एक आपण जाल कूपर यांच्याविषयी बघूया. 1977 मध्ये भारत सरकारने जाल कूपर हे टपाल तिकीट प्रसिद्ध केलं होतं. जाल कूपर जे होते ते टपाल तिकीट या विषयातले जागतिक पातळीवरचे अभ्यासक होते. मुंबईत पारशी कुटुंबात त्यांचा जन्म झाला आणि जाल कूपर यांनी इंडियाज स्टॅम्प जर्नलचं संपादन केलं होतं. तर तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की इंडियाज स्टॅम्प जर्नल याचं संपादन कोणी केलं होतं, तर त्याचं योग्य उत्तर असेल जाल कूपर. त्यानंतर बघा, भारतातील पहिल्या टपाल तिकीट संग्राहक ब्युरोचे ते संस्थापक होते. हे सुद्धा महत्वाचं आहे. बघा, भारतातील जो काही पहिला टपाल तिकीट संग्राहक ब्युरो होता त्याची स्थापना सुद्धा जाल कूपर यांनी केलेली होती.
त्यांनी बघा जाल कुपर यांनी Empire of India Philatelic Society याची सुद्धा स्थापना केलेली होती. तर एवढ्या गोष्टी तुम्हाला जाल कुपर यांच्याविषयी लक्षात ठेवायचंय. जाल कुपर यांनी बघा टपाल तिकिटांचा अभ्यास जागतिक पातळीवर नेण्यास सुद्धा त्यांचा एक मोठा वाटा होता. इतक्या गोष्टी तुम्हाला जाल कुपर यांच्याविषयी लक्षात ठेवायच्या. असं तुम्हाला इमेज एक्झाममध्ये दिली जाऊ शकते, ते फक्त नाव देणार नाही आणि तुम्हाला ते विचारतील की हे कोणाच्या जीवनावरती टपाल तिकीट आहे आणि ऑप्शनमध्ये जाल कुपर नाव असेल. त्याच्यानंतर पुढे आपण बघूया भौतिक साधनं. बघा इतिहासाची भौतिक साधनं कुठली कुठली आहेत? नाणी, प्रार्थना स्थळे, दैनंदिन वापरातील वस्तू, राजमुद्रा, आधुनिक स्थापत्य, पेहराव, वस्तू संग्रहालय आणि अलंकार ही सर्व इतिहासाची भौतिक साधने आहेत. आता आपण नाण्यांविषयी बघूया. आता इथे काय लक्षात ठेवायचं तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याच्याविषयी आपल्याला माहिती दिली आहे की भारतात बघा नोटा छापण्याचं जे काही कार्य आहे किंवा काम आहे ती रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करते. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं मुख्यालय कुठे आहे तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आहे. हा पॉईंट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचा. त्यानंतर पुढे आपण संग्रहालयांविषयी बघू. आता इथे एक संग्रहालय महत्त्वाचं आहे, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, आणि हे कुठे आहे तर मुंबईला आहे. ओके, हेच तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मौखिक साधनांमध्ये कुठली कुठली साधनं येतात बघा, लोककथा, लोकगीते, म्हणी आणि ओव्या या सगळ्यांचा समावेश हा मौखिक साधनांमध्ये होत असतो. दोन नावं तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे, अण्णाभाऊ साठे आणि शाहीर अमीर शेख. बघा अण्णाभाऊ साठे हे लोकशाहीर होते, लोकांचे शाहीर होते आणि अमर शेख हे दोघं पण शाहीर होते. आणि या शाहिरांनी काय केलेलं होतं, जेव्हा संयुक्त महाराष्ट्र चळवळ चालू होती तेव्हा त्यांनी पोवाडे त्या ठिकाणी गायले होते आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील कार्यकर्त्यांना प्रेरणा देण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. त्याच्यानंतर जे काही दृक श्राव्य साधनं आहे, या दृक श्राव्य साधनांमध्ये बघा दूरदर्शन, चित्रपट, आंतरजाल म्हणजे इंटरनेट यांचा त्या ठिकाणी समावेश होतो. तुम्हाला बघा देशी आणि परदेशी वाहिन्या या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, आपले टीव्हीचे चॅनल सांगितलेले आहेत, तिथे हिस्ट्री चॅनल आणि डिस्कवरी चॅनल यांचं नाव लक्षात ठेवायचं दृक श्राव्य साधनांमध्ये. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी कविवर्य कुसुमाग्रज यांच्या आव्हान या कवितेतील काही ओळी तुम्हाला दिले. भारत चीन युद्धाच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी कविता लिहिली होती. याच्या पहिल्या दोन ओळी लक्षात ठेवा, तुम्हाला पहिल्या दोन ओळी दिल्या जाऊ शकतात आणि विचारलं जाऊ शकतं की कुठल्या कवीने या लिहिलेल्या आहेत. काय त्या ओळी आहेत? बर्फाचे तट पेटूनी उठले, सदन शिवाचे कोसळते, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते. ओके, तर कुसुमाग्रज यांनी ते लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यावरती प्रश्न येऊ शकतो, FTII वरती याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. तर काय फुल फॉर्म आहे FTII चा? Film and Television Institute of India.
आणि ही जी काही संस्था आहे ही संस्था कुठे आहे तर बघा महाराष्ट्रातच आहे, पुणे या ठिकाणी आहे. एक केंद्रीय संस्था आपण म्हणू शकतो कारण की भारत सरकारने हिची स्थापना केलेली आहे, महाराष्ट्र सरकारने नाही. बघा भारत सरकारने पुणे येथे 1960 साली लोकशिक्षण देण्याच्या हेतूने FTII Film and Television Institute of India या संस्थेची स्थापना केली. मग ही संस्था काय करते बघा, अनुबोधपट म्हणजे डॉक्युमेंटरीज बनवण्याचं काम करते. समाजाचं नेतृत्व ज्यांनी केलं अशा व्यक्ती, देशासाठी योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि त्याचप्रमाणे आपल्या देशातील महत्त्वाची स्थळं यांच्याविषयी माहिती देणारी डॉक्युमेंटरीज बनवण्याचं काम FTII करत असते. अशा पद्धतीने हा नववीचा पहिला पाठ होता. याच्यातले आपण TET एक्झामच्या दृष्टीने जे काही महत्त्वाचे मुद्दे होते ते आपण बघितले. व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित बघितला असेल तर तुम्हाला जे काही पुढे विचारलेले प्रश्न आहे त्याचे उत्तर देता येतील. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार डॅश डॅश येथे आहे. मग पुणे, तुम्हाला ऑप्शन दिले बघा, पुणे, नवी दिल्ली, कोलकाता आणि हैदराबाद. तर तुम्हीच ते सॉल्व्ह करायचं आहे. त्याच्यानंतर बघा दृक श्राव्य साधनांमध्ये डॅश डॅश या साधनाचा समावेश होतो. वृत्तपत्र, दूरदर्शन, आकाशवाणी आणि नियतकालिके. आणि पुढचा प्रश्न आहे की भौतिक साधनांमध्ये डॅश डॅशचा समावेश होत नाही. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जोड्या लावा याच्यासाठी दिलेला आहे. बघा आपण जाल कुपर यांच्याविषयी बघितलं, जाल कुपर कोण होते. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला चुकीची जोडी ओळखायची आहे, व्यक्ती आणि विषय. जाल कुपर टपाल तिकीट अभ्यासक, मग तुम्ही सांगा बरोबर आहे की नाही. कुसुमाग्रज कवी ही जोडी बरोबर आहे की नाही. त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठे ही जोडी बरोबर आहे की नाही, लोकशाहीर दिलेला आहे. आणि अमर शेख हे चित्रसंग्राहक दिलेले आहे. तर याच्यातील चुकीची जोडी व्हिडिओ जर व्यवस्थित बघितला असेल तर तुम्हाला नक्कीच या प्रश्नांची उत्तरं देता येतील. तर अशा प्रकारे लवकरच आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, have a nice day, take care.